परभणी महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नव्यानं रुजू झालेले धैर्यशील जाधव यांचा सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. परभणी महानगरपालिकेच्या आयुक्तपदाचा धैर्यशील जाधव यांनी नुकताच पदभार स्वीकारला. यानिमित्त सामाजिक चळवळीत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आयुक्त जाधव यांचा सत्कार करत स्वागत करण्यात आलंय. यापूर्वीच्या आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या त्यांच्या कारभारावर बरेच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मनपा कर्मचाऱ्यांसह परभणी शहरातील नागरिक देखील त्यांच्या कामावर समाधानी नव्हते. परभणी शहरातील बकाल झालेली अवस्था याला परभणीकर वैतागले होते. लोकप्रतिनिधींसह अनेक संघटनांनी आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली व्हावी यासाठी अनेक वेळा आंदोलनं केली. आयुक्त सांडभोर यांची बदली झाल्यानंतर आता त्यांच्या जागी आयुक्त म्हणून धैर्यशील जाधव यांनी आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला. आता परभणीच्या विविध समस्यांबाबत लवकरच निराकरण होईल अशी अपेक्षा त्यांच्या सत्कारावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे, नियोजन समिती सदस्य शंकर भागवत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष उमेश शेळके, सामाजिक कार्यकर्ते सुदाम तुप समिंद्रे उपस्थित होते.
अ, तसं पाहिलं तर परभणी जिल्ह्यात कोणत्याही क्षेत्रामध्ये नवीन अधिकारी जेव्हा येतो त्यांच्याकडून परभणीकरांना फार अपेक्षा असतात की परभणीसाठी त्यांनी काहीतरी कार्य करावं. मागेही अधिकारी आलते, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं. आता त्यांच्या कामावर नाराजी असेल, कोणी खुश असेल, तो भाग वेगळा आहे. आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत धैर्यशील जाधव साहेब, तर त्यांच्याकडून परभणीकरांना फार अपेक्षा आहेत की परभणीची जी सध्याची परिस्थिती जी आहे, रस्त्याचा विषय आहे, नाल्यांचा आहे, लाईटचा आहे, पाणी वेळेवर येत नाही, ते सर्व प्रश्नावर मात करून साहेबांना या ठिकाणी काम करायचं आणि परभणीतल्या जे काही अशा काही वेगळ्या वेगळ्या लिडरशिप त्यांना बी सांभाळून काम करायचं, तर त्यांची बी सध्या तारेवरची कसरत आहे. आम्ही एवढीच अपेक्षा करतो की.
त्यांच्याकडून आयुक्त साहेबांकडून आम्ही आत्ताच भेट घेतली आणि त्यांचा सत्कार केला आहे. आम्ही सांगू इच्छितो की महापालिकेमध्ये पूर्वी जे आयुक्त होत्या त्यांच्या स्वभावामुळे परभणीमधले कुठले कोणत्याही क्षेत्रामधले व्यक्ती जे आहेत ते सगळे नाराज आहेत. त्यांना एक म्हणजे त्यांच्याकडे भेटायचं म्हणलं तर एक ठराविक एक वार होता, त्या वारालाच इथं यावं लागत होतं आणि त्या टायमिंगमध्येच भेटावं लागत होतं. ते कुठल्याही व्यक्तीचं सामाजिक आसन, राजकीय आसन व त्यांचे कर्मचारी असतात, त्या कुठल्याही व्यक्तीला त्यांच्या नियमानुसारच चालावं लागत होतं. अशी त्यांची हुकुमशाही असल्यासारखे ते एक आयुक्त होते. ते गेले, ते गेल्याच्यानंतर परभणीकरांना एक आनंदाचं वातावरण झालं सर्वांना, सर्व परभणीकरांच्या वतीने. आणि त्याच आनंदाच्या वातावरणामध्ये आता नवनिर्वाचित जे आयुक्त आले त्यांचा आम्ही आताच सर्व पक्षी व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार केला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली की त्यांनी आता येत्या काळामध्ये त्यांच्या महापालिकेचे जे काही आपले उर्वरित प्रश्न असतात मार्गी, ते सगळे मार्गी लावा. आता जसं की कर्मचाऱ्यांच्या इथं अनेक समस्या आहेत, अनेक दिवस कर्मचारी उपोषणाला बसले होते बिचारे. ते कर्मचारी महापालिकेचे सफसाई साफसफाई करणारे कर्मचारी आहेत, त्यांचा पगारीचा प्रश्न असेल, त्याचे अनेक प्रश्न आहेत, ते मार्गी लावा. परभणीमध्ये अनेक नाल्या तुंबलेल्या आहेत सध्या सगळीकडं. परभणीमध्ये मी आवर्जून इथं सांगू इच्छितो की तृप्ती सांडभोर यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे बॅनर हटवण्याचं काम केलं होतं व त्यांच्या सहकारी असणारे सगळे कर्मचाऱ्यांसुद्धा. तर आम्हाला एक त्या त्याचा एक कुठंतरी मनामध्ये एक खंत आहे की एक कर्मचारी एक संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला खास करून महापालिकेने एखादा उपक्रम राबवायला पाहिजे होते, ते सोडून त्यांनी बॅनरवर बॅनर घालण्यास बंदी आणली.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.